आणि आता मक्के दी रोटी झाल्यानंतरनं पंजाबमधील अजून एक फेमस ब्रेड किंवा ज्याला रोटी म्हणू शकतो, ते म्हणजे हा लच्छा पराठा. जसा केरळाच्या पराठ्याची एक वेगळी खासियत आहे, तसं हा गव्हाचा बनलेला लच्छा पराठा आहे, तो देखील आपण टेस्ट करूया. म्हणजे मी जेव्हा इथल्या मालकांना विचारलं, जे मोठे साई भक्त आहेत, ठीक आहे, तर त्यांनी सांगितलं की हा सरसोदा साग जो आहे, ठीक आहे, सागाची जी भाजी आहे ती ह्या लच्छा पराठ्याबरोबर पण खूप चांगलं लागतं. त्याचबरोबर बराच वेळ झाला, ही लस्सी आपली वाट बघते. जरा एक सिप घेऊन बघू तुमच्यासाठी. वा, खायला हे पंजाबी लोकांचे दुधाचे आयटम आणि बटर खाण्याचं जे प्रमाण आहे ना, त्याला खरंच सलाम आहे. एक नंबर, म्हणजे 10 आउट ऑफ 10 आजच्या फूडसाठी. ही लस्सी आंबट नाही आहे, खूप गोड नाही आहे, डेफिनेटली बटरी आणि अशी थिक आहे, थिक. मी तुम्हाला जस्ट दाखवतो. हे बघा, ही किती थिक आहे, ही थिक आहे, ही बटरी आहे. हिला एक खरं सांगतो, एक विशिष्ट चव आहे. म्हणजे जसं मेयोनीज किंवा ह्याला एक आपल्याला एक टेम्पटिंग फ्लेवर असतो ना, तसा फ्लेवर आला ह्याला. आणि ही परत बघा, हे भिजलं आहे अक्षरशः, हे दिसतंय का? हे पंजाबी लोक खरंच आहे ना खूप मोठ्या प्रमाणामध्ये मलाई, बटर, दूध हे सगळं खातात. आपण थोडंसं दमानं खाऊया, ठीक आहे. पण परत एकदा जाता जाता विनंती आहे, आता हा व्हिडिओ आपण थांबवतो आहे. नक्की व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.